नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, ते म्हणजे NEET APPLICATION FORM याची DATE EXTEND करण्यात आलेली आहे. अनेक विद्यार्थी आणि पालकांना वाटत होते की ही डेट वाढली पाहिजे, कारण की यावर्षी जे चेंजेस करण्यात आलेले होते फॉर्म भरताना, that is आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं होतं किंवा पॅन कार्ड विद्यार्थ्याकडे असणं, अशा वेगवेगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना हे लिंक करायला बरेच वेळ लागला. काही विद्यार्थ्यांना दहा दिवस, पंधरा दिवस, काही विद्यार्थ्यांचं लवकर देखील झालं आणि आजच्या तागायत शेवटच्या दिवशीपर्यंत काही विद्यार्थ्यांचं हे लिंक झालेलं नव्हतं. त्यामुळे अशा सर्व विद्यार्थ्यांना एक शेवटची संधी दिलेली आहे. त्याच पद्धतीने या नोटीसमध्ये काय सांगितलेलं आहे, ही डेट किती तारखेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, या गोष्टीचा अभ्यास आपण या नोटीसमधून करूया. सगळं बघा, नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी एनटीए ने ही डेट काढली, नोटीस काढलेली आहे. कशासाठी? Subject extending the registration window for national national eligibility cum entrance test that is NEET दोन हजार चोवीस, म्हणजे याच्या एक्सटेन्शनसाठी. आता काय सांगितलेलं बघा, एक्झाम तर सेम डेटला होणार आहे, त्याच्याबद्दल काही काळजी करू नका. पाच मेलाच होणार आहे, दुपारी दोन ते पाच वाजून वीस मिनिटं या टाइम मध्ये. आता इथे काय सांगितलेलं आहे, Registration for the online application forms of NEET U G दोन हजार चोवीस has been ongoing since nine February two thousand twenty-four. During this time, we have received representations from the stakeholders regarding the changes in the NEET U G दोन हजार चोवीस and the extension of the registration window. काही चेंजेस साठी रिक्वेस्ट आलेल्या होत्या आणि डेट वाढवण्यासाठी रिक्वेस्ट करण्यात आलेली होती, तर त्या रिलेटेड त्यांनी ही नोटीस काढलेली आहे. थोडं इन्फॉर्मेशन बुलेटिन मध्ये देखील काही चेंजेस करण्यात आलेले आहेत, हे देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओज मध्ये घेऊन येतो तुमच्या समोर. पण महत्वाचं आता इथे काय पहा, महत्वाचं इथं आहे की तुम्हाला एक्झॅक्टली वाढलेली डेट कशा पद्धतीने आहे बघा. एक्झाम नीटचं बघा, last date for receiving online application form किती आहे लास्ट डेट, तर सोळा मार्च दोन हजार चोवीस अप टू दहा वाजून पन्नास मिनिट पीएम. ठीक आहे, सोळा मार्च पर्यंत आहे. आता विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या आधारला मोबाईल नंबर, घाई करा, लवकरात लवकर करून घ्या ते आणि लवकरात लवकर योग्य त्या पद्धतीने फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. मोस्टली नाईन्टी पर्सेंट विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, जे टेन पर्सेंट विद्यार्थी राहिले त्यांनी लवकरात लवकर आता स्टेप्स उचलायचे आहेत. अजून शेवटच्या दिवसाची म्हणजे सोळा तारखेची वाट कोण पाहू नका. साधारणतः रात्री दहा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म भरता येतो आणि last date for receiving fees, fees भरण्यासाठी सोळा मार्चच लास्ट तारीख आहे, फक्त अकरा वाजून पन्नास मिनिट म्हणजे एक तासाचा फरक आहे. अशा पद्धतीने ही डेट एनटीए कडून वाढवण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो, व्हायब्रंट हे तुम्हाला वेळोवेळी असे सर्व तुम्हाला गोष्टी प्रोव्हाइड करणार आहेत. वेळोवेळी स्टेप बाय स्टेप काय चेंजेस होतील, तुमच्या एक्झाम पर्यंत तुम्हाला सर्व गोष्टी आम्ही सांगणार आहेत आणि एक्झाम नंतरच्या पुढे देखील ऍडमिशन प्रोसेसमध्ये आम्ही वायब्रंट तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. लवकरात लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून सर्व महत्त्वाचे अपडेट आपण टेलिग्राम आपल्या ग्रुपमध्ये देत असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तर ही डेट वाढलेली आहे. बाकी जे तुम्हाला इन्फॉर्मेशन बुलेटिन मध्ये आहे त्याचे काय चेंजेस झाले असतील तर मी तुम्हाला नक्कीच कळवतो. फक्त लक्षात घ्या, candidate should note that this is one time opportunity, so they are advised to use it carefully as no further chance will be given for apply. याच्यानंतर डेट वाढणार नाही आणि एनटीए हे फर्स्ट टाइम डेट वाढवलेली आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांनी गांभीर्याने लक्षपूर्वक, पालकांनी देखील तेवढीच काळजी घ्यायची, लवकरात लवकर फॉर्म भरा. याच्यानंतर तुम्हाला बिलकुल डेट वाढून मिळणार नाही. If any candidate still faces any difficulty in process, they may contact, हा नंबर दिलेला आहे, or write an email at या मेलवर तुम्ही त्यांना मेल करू शकता. अशा पद्धतीने ह्या गोष्टी या नोटीसमध्ये सांगितलेले. महत्वाचं म्हणजे आता सोळा तारखेपर्यंत हे रजिस्ट्रेशन वाढलेले आहेत. इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये जे काही चेंजेस झाले असतील हे मी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येतो. Thank you so much.